निश्चितच धाडी झाल्या याच्याबद्दल काही दुमत नाही तो त्यांचा अधिकार आहे मुख्यमंत्र्यांच्या पक्षाकडं ती विशिष्ट खाती आहेत त्यामध्ये दोन जूनला सदरील धाड पहिल्यांदा आली सात जूनला आली अकरा जूनला तीन वाजता दुपारी आली तर सकाळी बारा जूनला सात वाजेपर्यंत ती चालू होती पुणे संभाजीनगर सोलापूर जालना या सगळ्या ठिकाणचे पथकं त्या ठिकाणी उपस्थित होते आणि त्यांनी सखोल अशी सगळी चौकशी केली पण पूर्वीपासून आपल्याला ज्ञात आहे आमच्या संस्थेची परंपरा आहे कुठल्याही अनियमित कामं संस्थेच्या कारभारामध्ये होत नाही आणि तशाच पद्धतीमध्ये त्याच्यामध्ये काहीही मोठं असं त्रुटी सापडलेली नाही यापूर्वी कधी धाडी नाही आजपर्यंत साठ वर्षामध्ये अशा पद्धतीच्या धाडी किंबहुना सुट्टीच्या दिवशी दहा दहा तास सगळी जी काय हे केली असं झाली नाही आपल्याला ज्ञात आहे सहकार चळवळ उभे करण्यामध्ये शंकररावजी कोल्हेसाहेबांचं मोठं योगदान होतं आणि सहकारी संस्था वर्षानुवर्ष उभं करायला ती चळवळ जाती आणि अशी पद्धतीच्या दाडी आहे ना हे थोडंसं माझ्या दृष्टीने दुर्दैवय आहे दाडी महायुतीचे महायुतीचे शिक्षक मतदारसंघामध्ये महायुतीचं कडे ही जागा आहे शिवसेनेकडे तुम्ही एकतर तुमच्या पक्षाकडे मागणी केली होती का जागेसाठी आणि त्यांनी नाकारली म्हणून तुम्ही बंद करू शकतो नाही असं आहे निवडणूक लढवायची कार्यकर्त्यांचा आग्रह होता शिक्षकांचं म्हणणं होतं आणि अपक्ष पद्धतीने या निवडणुकीमध्ये उतरावं वा। अशी शिक्षकांची भावना होती आणि म्हणून मी म्हटलं पक्ष झालर न घेता अपक्ष उमेदवारी करावी या हेतूनेच या निवडणुकीमध्ये उतरलेला आहोत विद्यमान आमदारांना ही जागा आपल्याला असं आहे की ही विद्यमान आमदार शिवसेना शिंदे गटात कधीच नव्हते त्यांच्या बंधूंनी जे आमदार आहे त्यांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला त्या ठिकाणी सभागृहामध्ये पाठिंबा दिलेला होता त्याच्यामुळं हे जर त्यांच्या पक्षश्रेष्ठींना फसू शकतात तर हे कशा पद्धतीने शिक्षकांना फसवतील हाच माझा प्रश्न आहे माझं एवढंच म्हणणं आहे की ज्या पद्धतीने कारवाई धाडी या ठिकाणी झाल्या तो त्यांचा अधिकार आहे एकनाथ शिंदे गटाकडं ते संबंधित खाते आहे ते त्यांच्या अधिकारामध्ये त्या धाडी करू शकता आमचा कारभार पारदर्शकपणे चालतो कुठलंही काही त्याच्यामध्ये आढळलेलं नाही पण ज्या पारदर्शकतेने किंवा तत्परतेने शासकीय योजने शासकीय विभागांनी या धाडी टाकल्या त्याच तत्परतेने मला असं वाटतं की ज्या काही केसेस या ठिकाणी विद्यमान आमदारांवर चालू आहे त्या केसेसचा छडा देखील त्यांनी लावला पाहिजे हीच माझी मागणी आहे त्यामध्ये स्नेहल सुखदेव गाडेकर राहणार निफाड यांनी नोकरीत नसताना देखील संस्थेमध्ये त्यांच्या नोकरीस आहे असं खोटं बनावट दस्ताऐवज तयार करून हजेरी रजिस्टर बनावट पगारपत्रक बनून खरे आहे असे फसून किशोर दराडे व इतर यांनी आर्थिक फायदा करून घेतला या आशयाची तक्रार त्या ठिकाणी चालू आहे त्याचा लवकरात लवकर छडा लागला पाहिजे त्याचप्रमाणे त्याच्यात इतर कलम क्रिमिनल केस लागलेली आहे भीमराव अंकुश पगारे यांनी त्याचा केसचा खुलासा त्यांनी त्यांच्या प्रतिज्ञापत्रात केलेला नाही आहे त्याचा देखील या ठिकाणी चौकशी व्हावी असं मला या तत्पर प्रशासनाला माझी मागणी आहे त्याचप्रमाणे दुसरी क्रिमिनल केस दत्ता संपत निकम यांनी या ठिकाणी केलेली आहे त्याचा खुलासा देखील प्रतिज्ञापत्र झालेला आहे त्याची लवकरात लवकर चौकशी व्हावी त्याचप्रमाणे सचिन सुखदेव गाडेकर यांनी देखील या ठिकाणी फिर्याद कोर्टात दाखल केलेली होती या सगळ्या केसेस कलम पाहिले तर चारशे अठरा चारशे त्रेसष्ट चारशे चौसष्ट चारशे पासष्ट चारशे अडुसष्ट चारशे एकाहत्तर एकशे वीस चौतीस वीस आणि चारशे वीस हे चारशे वीसीचे एवढे प्रकरणं आहे या सगळ्या प्रकरणाची सखोल चौकशी त्या ठिकाणी जशी तत्परता आमच्या संस्थेवर धाड टाकण्याकरता दाखवली त्याच तत्परतेने शासनाने याही चौकशी करावी त्याचप्रमाणे राष्ट्रीय शौर्य पुरस्कार विजेते अशोक बिहारीलाल मोहारे यांनी जे काय राष्ट्रपतींपासून सगळ्यांना पत्र दिलेलं आहे त्यात अत्यंत गंभीर आरोप त्यांनी केलेले आहे त्यामध्ये त्यांनी म्हटलं आहे की कि किशोर भिकाजी दराडे यांच्यावर मागे विक्रम सिंह परदेशी या युवकाचा खून केल्याचा आरोप होता आणि त्यास त्यांना जन्मठेप देखील झाली होती आणि ते आपिलामध्ये सुटले आणि त्यांचा साथीदार अनिल खैरे यास जन्मटेप शिक्षा झाली असून तो अद्यापही शिक्षक भोगत आहे अशा स्वरूपाचे मर्डरच्या गुन्ह्यामध्ये त्यांना विद्यमान आमदारांना देखील त्या ठिकाणी शिक्षा झाल्याचं त्यांनी तिथं मागणी केलेली आहे त्याचप्रमाणे आमच्या कारखान्यावर जसं सभासदांच्या हितासाठी काढलेले कारखाने आहे त्याच पद्धतीने 2001 साक, दो दोन हजार एकमध्ये संतोष सा साखर कारखाना लिमिटेड नावाने जवळपास दोन कोटीचे शेअर्स सर्टिफिकेट विकून पैसा गोळा केला आणि अद्यापही साखर कारखाना विद्यमान आमदारांनी उभा केलेला नाही त्याची देखील चौकशी त्या ठिकाणी व्हावी आणि ज्या ज्या लोकांकडून ते दोन कोटी गोळा केले त्यांना ते व्याजासहित ती सगळी रक्कम परत करावी अशी देखील मी या ठिकाणी आपल्या मीडियाद्वारे शासनाकडं मागणी करतो असलेले जे किशोर धाराडे आहेत त्यांचा देखील आभारच झालं होतं कारण त्यात देखील यांचा सहभाग होतं निश्चितपणाने कारण की ज्या वेळेस या ठिकाणी त्यांना पोलीस प्रोटेक्शनमध्ये सोडण्याचं आयोजन त्या ठिकाणी पोलिसांनी केलं होतं ते या ठिकाणी पोचले नाही आणि दोन दिवसांनी तीन दिवसांनी मात्र ते ज्या वेळेस माघारी घ्यायला आले त्यांच्याबरोबर दोन एकशे त्या ठिकाणी गुंड म्हणा कार्यकर्ते म्हणा त्याला जो शब्द वापरायचा आणि विद्यमान आमदार त्यांना हाताला हात धरून घेऊन त्या ठिकाणी माघारीच गेले तर याचं चित्र स्पष्ट आहे की दोन दिवस ते कोणाच्या ताब्यात होते हे वेगळं सांगण्याची काही वेगळी आवश्यकता नाही दोन जून पासून सत्र सुरू आहे तुमच्या संबंधित चौकशी सुरू आहे काल होता मग आपण थांबलं नाही मुळात कर नाही तर डर कशाला आपण काही चुकीचं केलेलं नाही त्याच्यामुळं कुठंही काही त्यांना सापडलं नाही अठरा अठरा तास या ठिकाणी थांबून राहिले त्याच्यात कुठलाही अनियमितता सापडली नाही म्हणून मला वाटत नाही आता पुन्हा सत्र होईल आणि मागणीपर्यंतच ते धाडसत्र का सुरू होतं त्यासाठी काय वेगळं कारण वाटतं तुम्हाला ते मला माहीत नाही ते आपण शून्य आहात की धाडसत्र का झालं या आम्ही फक्त टी व्हीवर बघायचो की त्या ठिकाणी इकडं रेड पडली तिकडं रेड पडली आज प्रत्यक्ष त्याचा अनुभव घेतला परंतु तो त्यांचा अधिकार आहे त्यांनी तो करावा आमचं काही त्याच्यात दुमत नाही पण त्याचबरोबर मी जी मागणी केलेली आहे त्याचं देखील तितक्याच तत्परतेने त्यांनी प्रश्न सोडावा असं आमचं म्हणणं आहे अपक्ष उमेदवारी कर। करताना पक्ष शिर्षेशी किंवा फडणवीसांशी चर्चा झाली एका आणि बाळासाहेब थोरात झाली नाही ज्यावेळेस आपण अपक्ष उमेदवारी करतो त्यावेळेस कोणाशी करून करून चर्चा करून ती करत नसतो ती मतदारांशी चर्चा करून करत असतो आणि आमच्या मतदारांशी चर्चा करून संघटनाशी चर्चा करूनच तो निर्णय घेतला गेलेला आहे तुम्ही तुम्ही जरी अपक्ष तरी आहात कुटुंब आहे मग सरकारमधूनच एखादं असा अन्याय तुमच्यावर होत असेल धाडसत्र तुम्ही भाजपाच्या वरिष्ठ नेत्यांशी बोलणार आहात का नाही निवडणुकीचा काळ आहे तो त्यांच्या अधिकारात त्यांनी केलेला धाडसत्र असेल तर त्याला आम्ही काही तुर्तास तरी निवडणुकीमध्ये व्यस्त आहे आम्ही कोणाशी अशाही पद्धतीचं बोलणं केलेलं नाही परंतु जेव्हापासनं अर्ज भरलाय तेव्हापासनं धाड सत्र निश्चितच वाढलंय असं लक्षात येत आहे एकीकडे उमेदवार आहेत निश्चितपणाने विश्वास आहे की या निवडणुकीमध्ये आम्हाला यश प्राप्त होईल नगर जिल्हा असल धुळे असल जळगाव असल नंदुरबार असल नाशिक असल सगळ्या जिल्ह्यातून उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळतो आहे आणि शिक्षकांचा प्रश्न सोडवण्याकरता या ठिकाणी आम्ही मैदानात उतरलेला आहोत दुर्दैव एवढंच की अशा शिक्षकांच्या मतदारसंघाला लागलेला कलंक एक विशिष्ट प्रवृत्तीविरुद्ध आम्ही लढाई लढवतो आहे ज्या प्रवृत्ती मी म्हटलं की या ठिकाणी खुनाचे आरोप असलेले एकेकाळी असे उमेदवार ज्यांच्यावर चारशो बीसच्या केसेस चालू आहे ज्यांनी शिक्षकांचा खोट्या नोंदी करून स्वतः पगार काढलेला आहे असे आरोप त्यांच्यावर आहे ज्यांनी शिक्षकांच्या मतदार यादीमध्ये जे शिक्षक नसलेले कुठल्या दुकानामध्ये काम करत आहे अशा लोकांची देखील या मतदार यादीमध्ये समाविष्ट केलेले आहे अशा प्रवृत्तीविरुद्ध हा लढा आहे आणि निश्चितपणाने स्वाभिमानी शिक्षक याला आमच्या आवाजाला होकार देतील आणि आमच्या मागे भक्कमपणे उभे राहतील अशी मला उमेदवार म्हणून खात्री आहे पाच जिल्ह्यात तुमचं जे आता कार्यक्षेत्र आहे तेच कार्यक्षेत्र असणारे अपक्ष आमदारसुद्धा आपल्या जिल्ह्यात आहे सत्यजित तांबे यांची मदत तुम्हाला मिळाली नाही निश्चितपणाने आपण निवडणुकीला उभं राहिलो का सगळ्यांकडंच मदत मागत असतो त्याप्रमाणे ते अपक्ष असल्या कारणास्तव त्यांच्याकडे देखील आम्ही मदत मागणार आहोत आणि ते सकारात्मकरित्या त्याला प्रतिसाद देतील अशी मला खात्री आहे राजेंद्र विखे पाटलांनी माघार घेतली आहे आपण म्हणालो की ते मला निश्चितपणाने राजेंद्र विखे पाटील यांनी माघार घेतलेली आहे त्याबद्दल मी त्यांचे या निमित्ताने आभार मानतो कारण की राजेंद्र विखे पाटील हे एक स्वतंत्र व्यक्तिमत्व आहे त्यांचे आमचे जिवाळ्याचं नातं आहे आणि पितृतुल्य आहेत आणि ते मला एका दृष्टीने माघार घेऊन मला त्यांनी सहकार्य केलं आहे त्याबद्दल मी त्यांचे देखील आपल्या माध्यमातून आभार मानतो इतरांशी जरी आमचा राजकीय मतभेद असले तरी व्यक्तिशा राजेंद्र विखे किंवा राजू तात्या आम्ही त्यांना म्हणतो त्यांच्याशी आमचे जिवाळ्याचे संबंध आहे लोकसभा निवडणुकीमध्ये दादा भूषण किंवा इतर शिवसेने शिवसेना शिंदे गटाचे मंत्री हे तुमची मन जरी धर्दी करत होते तुम्ही त्यांना मदत करावी आता मात्र मुख्यमंत्रीच तुमच्यावर धड हेच दुर्दैव आहे आपण सुसंस्कृत राजकारणासाठी महाराष्ट्र ओळखला जातो परंतु कुठंतरी ती प्रतिमा या निमित्ताने खालवली जाते आहे याची एक युवा राज्यकर्त्या म्हणून खंत आहे एखादा युवा राजकारणी राजकारणात येऊ पाहत असताना अशा पद्धतीचा शासकीय यंत्रणेचा उपयोग होणं हे आपल्या महाराष्ट्राला शोभत नाही आणि ज्यांच्यासाठी होतंय ज्यांच्यावर क्रिमिनल केसेस हे चारशे वीस आहे खुण्याच्या केसेसचे आरोप झालेले आहे लँडग्रॅबिंगचे प्रश्न आहे शिक्षकांना धमकवल्याचे केसेस आहे शिक्षक मतदार यादीमध्ये शिक्षक इतर लोकांचे नावं टाकलेले आहे अशा लोकांसाठी हे करणं दुर्दैव आहे जे वीस दिवसापूर्वी किंवा महिन्याभरापूर्वी आम्हाला मदत करावी म्हणून फोन करत होते आज ते आ, या पद्धतीचे कारवाई करताय हे निश्चितच दुर्दैव आहे आणि अशोभनीय आहे आपल्या राज्याच्या राजकारणासाठी सव्वीस तारखेला शिक्षक मतरूपी धाड टाकतील असं वाटतं निश्चितपणाने या धाडीचं उत्तर मतदानातून धाडशी शिक्षक दो दो मतांचा पाऊस करतील अशी मला खात्री आहे आणि मतांच्या रूपाने ही धाड परतून लावतील अशी देखील मला उमेदवार म्हणून खात्री आहे लोकसभा निवडणुकीमध्ये

आणि याच्यामध्ये निश्चितच एक युवक एक लढाऊ उमेदवार निवडून गेला पाहिजे अशी शिक्षकांची भावना आहे अनेक शिक्षकांचे प्रश्न आहेत ते सुटले पाहिजे आणि त्याच्यामुळं निश्चितपणाने ते दृश्य अदृश्य सगळे शक्ती यामध्ये काम करतील अशी मला अपेक्षा आहे पालकमंत्र्यांनी पदवीधर निवडणुकीत सत्यजित तांबेंना पाठिंबा दिला होता तुम्ही सुद्धा या निवडणुकीत पालकमंत्र्यांशी चर्चा आहात नाही महायुती अस्तित्वात आहे का नाही हा सल, आ, आसल, आसल। मला पडलेला मूळ प्रश्न आहे कारण की त्या ठिकाणी महायुतीतील दोन घटक पक्षांनी ए बी फॉर्म दिलेला आहे महायुती अस्तित्वात जर नसेल महाविकास आघाडी असेल अपक्ष असेल जेव्हा आपण उमेदवारी करतो सगळ्यांचीच मदत आपण त्या ठिकाणी घेण्याचा आपला प्रामाणिक प्रयत्न असतो त्याच्यामुळं एक उमेदवार म्हणून स्वाभाविकदृष्ट्या सगळ्याच घटकांना मी त्या ठिकाणी उमेदवारी उमेदवार म्हणून मदत मागल मागणार आणि महायुतीमध्ये महाविकास आघाडीमध्ये देखील अनेक घटक त्या ठिकाणी नाराज आहे महाविकास आघाडीत आधी उमेदवारी दुसऱ्याला दिली मग ए बी फॉर्म मागं घ्यायला लावला विशिष्ट पक्षाचं नंतर उमेदवार बदलून दुसऱ्या पक्षात गेला आणि अनेक जण म्हणतात की विद्यमान आमदारांच्या सांगण्यावरून किंवा त्यांनीच समोरील उमेदवार उभा केलेला आहे त्याच्यामुळे निश्चितपणाने मतदार सुज्ञ आहे ते माझ्या पाठीशी उभे राहतील अशी मला अपेक्षा आहे शिक्षक मतदारसंघात जे दोन डमी उमेदवार उभे केले आहेत जे आपण संदीप कोल्हे आणि विठ्ठल कोल्हे जे दोन डमी उमेदवार आहे ते किशोर भिकाजी दाराडे यांच्या संस्थेचे शिक्षक आहे आणि त्याच्यामुळं चित्र स्पष्ट आहे की ते दोन्ही उमेदवार किशोर भिकाजी दाराडे जे आत्ता विद्यमान आमदार आहे त्यांनी उभे केलेले आहे परंतु मतदार सुज्ञ आहे या डावपेचांना ते बळी पडणार नाही आणि मला त्यांची क्यू येते की ते मतदारांना असं अशिक्षित असल्यासारखं विचार करता याच्या पलीकडे मी फार काही बोलणार नाही धन्यवाद तुम्ही प्रचारात नाही निश्चितपणाने नाही एकतीस तारखेला अर्ज भरून प्रचारात आघाडी घेतली गेलेली आहे सगळ्यात पहिला अर्ज मी भरणारा त्या ठिकाणी होतो आणि अनेकांचा सक्रिय सहभाग या निवडणुकीमध्ये आहे आणि त्याच्यामुळंच कुठंतरी आपल्याला निवडणुकीमध्ये आव्हान उभं झालेलं आहे याच्यामुळं आ... ही सगळी धावपळ किंवा डमी उमेदवार उभे करण्याची धावपळ त्या ठिकाणी विद्यमान आमदार करत आहे बाकी काही नाही ना कोपरगावचा उमेदवार म्हणून कोपरगावच्या सर्व संस्थांना निश्चितपणाने कोपरगावच्या उमेदवारांना मी सगळ्या संस्थेला भेटी दिलेल्या आहे चांगला प्रतिसाद आहे आणि आपल्याच इथं नाही तर त्यांचे असलेले सगळे परिचित लोकांना ते पक्षविरहित सर्वजण या ठिकाणी एकवटल्याचं चित्र मला दिसतं आहे